नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. काही कारणास्तव मला व्हिडिओ बनवता आले नाहीत, त्याबद्दल क्षमस्व. आता आजपासून मी व्हिडिओ परत बनवत आहे. आज आपण बनवणार आहोत लसुण्या पालक. त्यासाठी पालक घेतला आहे ढेर सारा, धुवून घेतला आहे. आता तो आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर आहे, मीठ आहे, हे खडा मीठ आहे, तुमच्याकडे जे असेल ते मीठ तुम्ही वापरू शकताय. हा वरून तडका द्यायचा आहे आपल्याला, त्यासाठी लाल मिरची, लसूण आणि कढीलिंब. लसूण खूप घालायचे कारण लसुण्या पालक आहे म्हणून. डाळ बघा शिजवून घेतले आहे, तुरीची डाळ आहे, दोन चमचे शिजवून घेतले आहे. किंवा तुम्ही डाळ नसेल घालायची तर बेसन घालू शकता. ओलं खोबरं आहे, टोमॅटो एक आहे, हा खरडा आहे, हिरवी मिरची, आलं लसूण, अर्ध लिंबू. चला आता आपण बनवूया लसुण्या पालक. त्यासाठी हा पालक आता आपण आधी बारीक चिरून घेऊया आणि पुढे काय करायचं आहे ते पाहूया. हे पहा, आपण कढई तापायला ठेवली आहे, तेल घालून घेतलं आहे. आपल्याला वरून पण फोडणी द्यायची आहे, त्यासाठी तेल थोडं कमी घातलं कढईत तरी चालून जाईल, पण मी दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलेलं नाही आहे, मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलेलं नाही अजून. आता आधी मोहरी तडतडू दे, फोडणीसारखी फोडणी करायची आहे. आपल्या फोडणीची तडतड झालेली आहे. आता आपण पुढची कृती करूया. जिरं घालून घेतलं आहे, जिरं थोडंसं मी ह्याला जास्ती घालून घेतलं आहे. हिंग घालून घेतलं आहे, थोडेसे मी याच्यात धने घालणार आहे. अख्खे धने आहेत ते ऐच्छिक आहेत, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही घालू शकता. गॅस आता मी बारीक केलेला आहे कारण फोडणी जळता कामा नये. हळद घालून घेतली आहे. हे एक दोन चार मेथीचे दाणे पण मी घालून घेतले आहेत. गॅस आता परत मी मोठा केला आहे. हे पहा, आपण खरडा घालून घेऊया. आलं, मिरची, लसूण असा खरडा घालून घेतलेला आहे. आता तुम्हाला ह्याच्यात ओला नारळ भरपूर घालायचा असेल तर फोडणीमध्ये थोडासा घालू शकता, थोडासा वरून घालू शकता, पण मी नारळ फक्त वरून घालणार आहे. म्हणजे तुम्हाला जेव्हा मी भाजी दाखवणार त्याच्यावर नारळ घालणार आहे. जर तुम्हाला ह्याच्यात नारळ घालायचा असेल तर आत्ता ह्या स्टेजला इथे नारळ घाला, म्हणजे तो परतला जातो आणि भाजी राहायला आपल्याला छान मदत होते. हे बघा, टोमॅटो घालून घेतला आहे. गॅस मोठा केलेला आहे. आता हे छान परतू द्या, मग आपण ह्याच्यात पालक घालायचा आहे. हे बघा, टोमॅटो थोडासा ह्याच्यात शिजला पाहिजे, म्हणजे मग त्याची चव छान लागते भाजीला.
आपण करत आहोत लसुण्या पालक. याला लसुण्या पालक म्हणा, पातळ भाजी म्हणा किंवा पालकाचं गरगट म्हणा, तुम्ही याच्यात काहीही ह्या तिन्हीपैकी कुठलाही शब्द याला देऊ शकताय. आता याच्यात तुम्हाला डाळ दाणे घालायचे असतील तर इथे घालू शकताय. मी थोडेसे आता तुम्हाला दाखवण्यासाठी भाजलेले दाणे माझ्याकडे आहेत ते घालून घेत आहे, नाहीतर डाळ दाणे भिजत घाला आणि ते शिजवून घेऊन आत्ता ह्या स्टेजला इथे घालायचे. हे पहा, आपला टोमॅटो परतून झालेला आहे. आता मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी हे पहा, मी दाणे माझ्याकडे असे भाजून ठेवलेले असतात, ते मी हे दाणे घालून घेतलेले आहेत. तुम्हाला भाजलेले दाणे नको असतील तर डाळ दाणे भिजत घाला, शिजवून घ्या आणि ते आत्ता इथे असे ह्या स्टेजला डाळ दाणे घालू शकता. आता आमच्याकडे दाणे कोणाला एवढे आवडत नाहीत, मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी ह्याच्यात दाणे कधी घालायचे त्यासाठी घालून घेतले आहेत. भाजलेले दाणे असतील तर जास्ती चांग छान एकदम मस्त चव येते भाजीला. बघा तुम्ही करून बघा. आणि दाणे जर चावत नसतील तर दाण्याचं कूट घालायचं. आता आपण ह्याच्यात पालक घालून घेऊया. गॅस मोठा केलेला आहे. आधी थोडंसं मी मीठ घालून घेणार आहे आणि मग पालक घालणार आहे. हे पहा, खडे मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे मीठ आहे ते तुम्ही घालू शकता. पालकाला थोडंसं मीठ कमी घालायचं आहे, कारण पालक थोडासा खारट नसतो, पण त्याच्यात मिठाचं प्रमाण असतं, लोह असतंय त्याच्यामध्ये. ही भाजी लोखंडाच्या कढईत करू नका. आता आपण पालक घालून घेऊया. आता हा पालक छान शिजला पाहिजे एवढं एक ध्यान द्या. आता हा जर पाण्यात पालक शिजवून घेतला तरी पण चालून जाईल. मी आता शिजवला नाहीये, डायरेक्ट फोडणीला घातला आहे. पालक शिजायला वेळ लागत नाही, एक पाच ते दहा मिनिटांमध्ये पालक शिजून जाईल.
हे पहा, पालक सर्व आपला शिजत आलेला आहे. एक पाच मिनिटच झाले आहेत. आता हा छान एकजीव झाला पाहिजे. आता ह्याच्यात डाळीचं पीठ आत्ता ह्या स्टेजला तुम्ही लावू शकता. मी थोडीशी शिजलेली डाळ ठेवली आहे, ती घालणार आहे. ही पहा, तुरीची डाळ शिजवलेली दोन चमचे आहे, जास्ती नाही घालायची, दोनच चमचे घालायचे. तुम्ही या पालकाबरोबर समजा एक जोडी पालक घेतला तर एक जोडी शेपू घेऊ शकता, एक जोडी मेथी घेऊ शकता, एक जोडी कांदा घेऊ शकता. अशी दोन पालाभाजी मिळून पण ही भाजी छान होते. ही तुरीची डाळ थोडीशी मी घालून घेतली आहे. आता ह्या भाजीला आपण फोडणी वरून देणार आहोत. वरून फोडणी द्यायची नसेल तर आता भाजी जेव्हा आपण फोडणीला घालतो तेव्हाच थोडंसं तेल जास्ती घालून टाका. मी याला आता दोन पळ्याच तेल घातलेलं आहे. आता वरून थोडीशी मी फोडणी देणार आहे, कारण लसणीचे तुकडे घालायचे आहेत आपल्याला फोडणीमध्ये. आता आपण लिंबू पिळून घेऊया. हे पहा, लिंबू पिळून घेत आहे. लिंबू जर नसेल तर एक चिंचेचं बुटूक घालून द्या, चिंचेचा कोळ घाला, काही घालू शकता, एखादा आमसूलही घालू शकता. थोडासा आंबटपणा पाहिजे म्हणून. टोमॅटो आपण घातलेलाच आहे. आता हे छान उकळू द्या, एक दहा मिनटं हे उकळलं पाहिजे चांगलं, आणि मग त्याला आपण वरून फोडणी देऊया. आता हे तुम्हाला एवढं जर पातळ नको असेल तर अजून थोडंसं ह्याला बेसन लावलं तरी चालेल. मी डाळ फक्त दोन चमचेच घातली आहे. हा एकजीव झाला पाहिजे पालक, एवढं एक ध्यान द्या. अजून एक पाच मिनटं हे असं ठेवते आणि मग आपण वरून फोडणी देऊया. या भाजीची चव वाढवण्यासाठी थोडीशी धना पावडर आणि जिरा पावडर मी घालून घेत आहे. अगदी थोडी थोडी घातली आहे, नाही घातली तरी पण चालून जाईल. त्या भाजीला चव आलेलीच असते, पण आपल्याला पालेभाजीला चव नसते, आपण चव आणायची असते. जिरा पावडर आणि थोडीशी ही धना पावडर.
चला, आपली भाजी झालेली आहे. याच्यात आपण गोड काही घातलेला नाही, साखर नाही, गूळ नाही. आता आपण ह्याला वरून फोडणी देऊया. हे बघा, सर्व गरगट झालं की नाही, म्हणून ह्याला नाव पालकाचं गरगट पण म्हणू शकता, पालकाची पातळ भाजी म्हणू शकता किंवा लसुण्या पालक असंही म्हणू शकता, कारण लसणाचं प्रमाण ह्याच्यामध्ये भरपूर आहे. अशा पद्धतीने आपली भाजी बनलेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि वरून फोडणी देणार आहे. लसूण, लाल मिरची, कढीलिंब अशी फोडणी द्यायची की भाजी झकास तयार होणार. लय भारी झकास एकदम लसुण्या पालक तयार झालेला आहे. भात टाकून घेतलेला आहे. ही भाताबरोबर खायची किंवा पोळी भाकरीबरोबरही ही भाजी तुम्ही खाऊ शकताय. चला आता आपण फोडणी करून घेऊया. हे पहा, आपण तेल तापायला ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण कढीलिंब घालून घेऊया आणि लसणाचे तुकडे घालून घेतले आहेत. लसूण तुकडा करायचा, हा पहा असा लसणीचा तुकडा करून घेतला आहे, तो घालून घेतला आहे आणि थोडीशी लाल मिरची घालून घेतली आहे. लसूण तुकडा जो घातला आहे तो आपला छान परतला गेला पाहिजे. हा बघ, गॅस मी बंद केला आहे, आता परत लावते आहे, कारण सगळा आपला व्हिडिओ बनवण्याचा खटाटोप होईपर्यंत जरा तेल जास्ती तापलं, कारण व्हिडिओ माझे मी एकटीच बनवत असते, व्हिडिओ कोणी बनवायला नाही आहे माझ्याकडे. हे पहा, फोडणी तयार झालेली आहे. एक अर्ध्या सेकंदामध्ये ही लसूण तळली जाईल. हे पहा, या पद्धतीने फोडणी झाली आहे. आता आपण ती भाजीवर घालून देऊया. ही पहा भाजी इकडे आहे आपली. ही पहा, या पद्धतीने आपली भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपण भात वाढून घेऊया, पोळी वाढून घेऊया आणि ही भाजी खायला घेऊया. आता ह्याच्यात मी थोडासा नारळ घालून घेणार आहे, अगदी थोडा घालणार आहे मी, ह्याच्यात नारळ घालत नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी थोडासा नारळ घालून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घालणार आहे. हे बघा, थोडीशी कोथिंबीर तुमच्या समोर कापून टाकत आहे.
चला, आपली भाजी तयार झाली आहे. टेस्टी टेस्टी लसुण्या पालक तयार. हे पहा मंडळी, आपली लसुण्या पालक भाजी तयार झाली आहे. चवीला एकदम सुंदर झाली आहे. मी इथे बाजूला ताटही वाढून घेतलं आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, भात घेतला आहे मूत तयार करून, त्याच्यावर ही भाजी ठेवली आहे. पोळीवर तूप घालून घेतलं आहे. आता गाजर आपल्याकडे छान मिळतात म्हणून मी गाजराची कोशिंबीर, हळदीचं लोणचं आणि ही भाजी लसुण्या पालक असं हे पान तयार केलेलं आहे. आज मी सकाळी वांग्याचं भरीत केलं होतं, पण ते आता राहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ताटात काही ठेवलं नाही आहे. चला, हे जर का लसुण्या पालक तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा.